स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये HP gas कंपनीद्वारे काही भागात गॅस पुरवठा केला जातो. काल रात्री 10च्या सुमाराला अलायन्स हॉस्पिटल ते चंदूर इचलकरंजी रोडवर असलेल्या एका कॉर्नरला गॅस पाईपलाईन लिकेज झाली होती. याची माहिती नागरिकांनी अग्निशामक दल आणि HP gas कर्मचाऱ्यांना दिली. सुमारे एक तासाच्या प्रयत्नानंतर गॅस लिकेज काढण्यात यश आलं. पण कोणत्याही नियमानुसार ही पाईपलाईन टाकलेली नाही, त्यामुळं अशी वारंवार गॅस गळती होतीये. त्यामुळे HP gas कंपनीचा भोंगळ कारभार सध्या चव्हाट्यावर आलाय. इचलकरंजी शहरात संपूर्ण गॅस पाईपलाईनचं जाळं पसरवलं जात आहे. HP गॅसद्वारे शहरामध्ये गॅस पुरवठा केला जातोय. काल संध्याकाळी 10च्या सुमाराला इचलकरंजी चंदूर रोडवर असलेल्या अलायन्स हॉस्पिटल कॉर्नरला HP गॅसच्या पाईपलाईनला गळती झाली आणि मोठ्या प्रमाणात गॅस बाहेर येऊन आवाज येऊ लागला. त्यामुळं भागामध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. या ठिकाणी HP gas pipeline उघड्यावरच असल्यामुळं ही पाईपलाईन लिकेज झाली होती. ही पाईपलाईन घालताना कोणतीही काळजी न घेता ओपन ही पाईपलाईन टाकल्यामुळं गॅस लिकेज झाला होता. त्या ठिकाणीच भानामतीसारखा प्रकार घडला होता. नारळ, सूप असं साहित्य त्या ठिकाणी पडलं होतं. त्या ठिकाणी कापूर लावण्यात आला होता. त्यामुळं लिकेज झालं असावं असा अंदाज कर्मचाऱ्यांनी वर्तवलाय. याची माहिती काही नागरिकांनी अग्निशामक दलाला आणि HP gas कर्मचाऱ्यांना, पोलिसांना दिली. घटनास्थळी पोलीसही दाखल झाले. रस्त्यावरची वाहतूक पोलिसांनी बंद केली. सुमारे एक तासाच्या अथक प्रयत्नांनंतर लिकेज काढण्यात HP gas कर्मचाऱ्यांना यश आलं. यामध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही आणि नुकसानही झालं नाही. HP gas कंपनीचा भोंगळ कारभार सध्या चव्हाट्यावर आलाय. महापालिका संबंधित गॅस कंपनीवर काय कारवाई करणार याकडे मात्र लक्ष लागून राहिलंय. वारंवार गॅस पाईपलाईनची गळती होत असल्यामुळं शहरामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. गॅस लिकेज झाल्यामुळे एखादा विस्फोट होऊ शकतो. त्यामुळं HP गॅसच्या कर्मचाऱ्यांनी योग्य ती खबरदारी घ्यावी अशी मागणी सध्या सुजाण नागरिकांमधून होऊ लागली आहे.